नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की सर, आमच्या शेळीची वजन वाढ होत नाही, त्यांच्यावर चमक येत नाही आणि मेन म्हणजे आमच्या शेळीला जास्त सर दूध येत नाही. तर त्याविषयी मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे, जे की माझ्या शेळ्याला मी स्वतः देत आहे आणि त्याचा चांगला रिझल्ट पण मला मिळालेला आहे. मित्रांनो बघा, तुमच्या शेळ्याला जर वजन वाढ होत नसेल किंवा चांगली दूध येत नसेल आणि त्यांच्यावर जर चमक नसेल तर मित्रांनो तुम्ही त्यांना बघा सरकीची पेंड, जी सरकीची पेंड असते ती देऊ शकता. मित्रांनो मी स्वतः माझ्या शेळ्यांना मित्रांनो 2 वर्ष झालं देत आहे. तर बघा तुम्ही माझ्या शेळ्यांची मी तुम्हाला क्वालिटी पण दाखवणार आहे आणि किती आवडीने खातात ते पण दाखवणार आहे. मित्रांनो यामध्ये काय असते मित्रांनो, सरकीच्या पेंड्यामध्ये एकतर चांगलं प्रोटीन असते, फॅट असते आणि एनर्जी असते. त्यामुळे काय होते, आपल्या शेळीच्या वजनात पण वाढ होती, दुधात वाढ होती आणि शेळीवर एक वेगळी चमक येते. बघा मित्रांनो, नंबर 1 क्वालिटीची चमक येते. तुम्हाला दाखवतो आपल्या शेळीवर चमक किती आहे आणि त्यांचं दूध पण मित्रांनो खूप जास्त आहे. पिल्ले पिऊन पण दूध आपल्या शेळ्यांचं शिल्लक राहतं. तर बघा तुम्हाला दाखवतो आपल्या शेळ्या किती आवडीने खातात, या तर बघू. बघा मित्रांनो किती तळमळ चालू आहे त्यांची पेंड खाण्यासाठी. तुम्हाला दाखवतो किती आवडीने खातात बघा या. समोर बघा मित्रांनो किती आवडीने खातात आणि यांच्यावरील चमक बघा मित्रांनो, बघू शकता टॉप क्वालिटी चमक आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही सरकी पेंट देऊ शकता. तुम्हाला दाखवतो परत किती आवडीने खातात बघा, जवळून दाखवतो थोडं. हे बघा, हे बघा मित्रांनो. मित्रांनो तुम्ही सरकी पेंट देऊन बघा, एक जास्त नाही 1 महिना देऊन बघा. तुम्ही जे खुराक देतात ते बंद करा आणि सरकी पेंट 1 महिना देऊन बघा, रिझल्ट बघा मित्रांनो त्याचे कसे येतात. तर हे बघा शेळीची क्वालिटी, हे बघा, हे बघा. आणि शेळ्यांना दूध येतं त्यामुळे पिल्ले पण बघा कसं होतात. 3.5 महिन्याचं पिल्लू आहे बघा, ही कसली क्वालिटी आहे बघा त्याच्यावर. ही बघा ही पाठ, ह्या पाठीला मित्रांनो 1 वर्ष पण झालं नाही बघा, कसली तुम्हाला क्वालिटी दाखवतो बघा. चल आता काय यायची नाही ती खायला, तिची तळमळ चालू आहे. बघा क्वालिटी बघा, हे बघा पिल्ल्यांची क्वालिटी दाखवतो तुम्हाला. बघा अलीकडे पिल्लू मित्रांनो 2 महिन्याचे आणि हे पलीकडं 3.5 महिने. बघा क्वालिटीची या पांढऱ्याची पाठ आहे मित्रांनो 3.5 महिन्याची.
आणि हे 2 महिन्याचं बघा, हे बघा क्वालिटी पिल्ल्याची. तर एकदा सरकी पेंड देऊन बघा, नक्कीच तुमच्या शेळ्याच्या वजनात पण आणि दुधात पण वाढ होणार आहे. आणि दुधात जर वाढ चांगली झाली तर 100% तुमच्या पिलांची पण वाढ होणार आहे. बघा क्वालिटी बघा मित्रांनो पिल्ल्याची. हे बघा 2 महिन्याचं पिल्लू आहे बघा, ही क्वालिटी बघू शकता. हे बघा इकडं, ते पण 2 महिन्याचंच आहे मित्रांनो. हे बघा ही क्वालिटी आणि चमक पण बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा आता मित्रांनो पुन्हा सकाळचाच टाईम आहे, त्यामुळे अजून जास्त जगलेले नाहीत आपल्या शेळ्या. जेव्हा संध्याकाळी 6 वाजता बघा यांची क्वालिटी, एक टॉप क्वालिटी राहते मित्रांनो. आणि काय होतं मित्रांनो, सरकी पेंड जेव्हा तुम्ही देताल तर त्यांना भूक पण जास्त लागते, त्यामुळे त्या चारा पण जास्त खातात. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे बघा मित्रांनो. हा 100% जास्त पाणी पण पितात आणि चारा पण खातात, आणि त्यामुळे शेळ्यावर चमक, वजन वाढ आणि दूध वाढ 100% होते. तर तुम्ही पण मित्रांनो एकदा देऊन बघा, एका महिन्यात तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो शेळ्यांची क्वालिटी कशी वाटली, आपल्या पिल्ल्यांची क्वालिटी कशी वाटते ते पण कमेंट करून एकदा नक्की सांगा. हे बघा आपली पिल्ली. धन्यवाद मित्रांनो. पिल्लांची क्वालिटी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हे बघा.